नमस्कार सर्वांना. पुरावे द्यायची मला गरज नाही आहे, परंतु काही लोक पुराव्यांवर पुरावे मागत आहेत, म्हणून जस्ट मला एकच सांगायचं आहे, ज्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे ना त्यांना पुराव्याची गरज नाही. म्हणूनच काल एका व्हिडिओमध्ये माझे जे चाहते होते आणि जे सु सुरुवातीपासून मला फॉलो करतात त्या लोकांनी सांगितलं की मोहिनी ताईच्या जुन्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता आणि को तो मला गिफ्ट कोणी दिला होता याच्या नावासहित कॉमेंट आहे जे मी समोर लावत आहे. तर विनाकारण माझ्यावर ब्लेम करू नका. आणि माझा हा जुना व्हिडिओ आहे, माझ्या हक्काच्या घरात मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावला होता, ते तुम्ही नक्कीच बघा. सध्या माझी शिफ्टिंग चालू आहे, त्याच्यामुळं शांत बसा काही दिवस. मला कोणाचे फोटो कुठं लावायचे हे माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते कधी लावायचं याचं व्यक्ती स्वातंत्र्य मला आहे. कुठल्याही संविधानात जोर जबरदस्ती करा आणि फोटो लावा हे लिहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे प्लीज हा वाद शांत करा, हे हात जोडून नम्र विनंती आहे. जय भीम, जय शिवराय.